आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
कवठेमहांकाळ शहरातील मंदिर परिसरातील अतिक्रमणे हटवली. शहरातील रस्त्यावरील अतिक्रमणे हटविण्यास सुरुवात. कवठेमहांकाळ शहरातील महांकाली मंदिर व दत्त मंदिर परिसरामध्ये रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालेले होते. मंदिर परिसरातील अतिक्रमण नगरपंचायतीच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी काढण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे मंदिर परिसरातील रस्त्यांनी मोकळा श्वास घेतलेला आहे. कवठेमहांकाळ शहरात रस्त्यावर विविध ठिकाणी अतिक्रमणे वाढलेली आहेत. याबाबत नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व नगरसेवक, त्याचबरोबर नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांच्याकडे शहरातील नागरिकांनी तक्रारी केलेल्या होत्या. रस्त्यावर अतिक्रमण केल्याने रस्त्यावर वाहने थांबून वाहनधारकांना व नागरिकांना याचा त्रास होत होता. त्याचबरोबर मंदिर परिसरात अतिक्रमण झाल्याने मंदिर परिसरात अस्वच्छता वाढलेली होती. आज सायंकाळी नगरपंचायतीचे अधिकारी व कर्मचारी यांनी मंदिर परिसरातील अतिक्रमणे हटवण्यास सुरुवात केलेली आहे. मंदिर परिसरातील अतिक्रमणे यापूर्वी ठराविक लोकांनी केलेली होती. त्यांचा लाड पुरवल्याने इतर व्यावसायिकांनी देखील आपले व्यवसाय रस्त्यावरच थाटलेले होते. या कारणाने लाडक्या व्यावसायिकांना देखील तितकाच न्याय द्यावा अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.